कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी मे रोजी कळवा येथे ठाकरे यांची सभा होणार आहे तर कल्याण पश्चिम येथे पंधरा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे या दोन्ही सभांच्या नियोजनासाठी डोंबिवलीत शिवसेना भाजप मनसे राष्ट्रवादी आर पी आय पदाधिकाऱ्यांची बैठक झाली या बैठकीस खासदार श्रीकांत शिंदे मनसे आमदार राजू पाटील भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी आरपीए जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते ज्यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी कणकवली कल्याण लोकसभा सभा घेण्याचे राज ठाकरे यांनी ठरवले राज ठाकरे यांची सभा कळवा खरेगाव येथे होणार आहे या सभेसंदर्भात आज डोंबिवलीतील महायुतीची बैठक झाली यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी जास्तीत जास्त लोक या सभेला येतील अशी अपेक्षा आहे राज ठाकरे यांनी पाठिंबा दिल्यापासून आम्ही मनसे काम करतोय एका विचाराने एकीने तर उद्धव ठाकरे यांच्या तेरा तारखेला होणाऱ्या सभेबाबत बोलताना दुसऱ्या ठाकरे बाबत बोलणार नाही मात्र राज ठाकरेंची सभा दणक्यात होणार असे सांगितले तर तुम्हाला माहितीच असेल की काही दिवसापूर्वी कणकवलेला मान्य राजसाहेबांची राने सोबत एक सभा झाली त्याच प्रकारची एक सभा इथे कल्याण लोकसभा मतदारसंघात घ्यायचं मान्य रासाहेबांनी ठरवलेलं आहे आणि ती सभा आमची बारा तारखेला कळवा खारेगाव इथे नाईंटी फीट रोडला प नियोजित केलेली आहे आणि त्या संदर्भात आज बैठकी झाली आमची सर्वपक्षीय जास्तीत जास्त लोक त्या सभेला येतील अशी अपेक्षा आहे का निश्चितच आणि आज काय आले नाही हे मान्य राजसाहेबांनी जेव्हापासून पाठिंबा जाहीर केला तेव्हापासून आम्ही एकत्र आणि एकदम मनसे काम करतो आहे कोणी असं कुठलेच हेवेदावे न ठेवता पक्षीय भेदभाव न ठेवता आम्ही ए... एका एकीने चाल एका विचाराने आहे आहोत मान्य मोदी साहेबांना जो मान्य राजसाहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर पाठिंबा दिलेला आहे त्याच अनुषंगाने आम्ही काम करतो मान्य राजसाहेबांच्या कंपेरिजन कोणाशी होऊच शकत आणि त्याच्याबद्दल मी काय बाकीच्या दुसऱ्या ठाकरेबद्दल मी काय बोलू इच्छित नाही परंतु आमच्या सभा नेहमीच दणक्यात होतात त्याप्रमाणे ही सुद्धा सभा जोर होती तर खासदार श्रीकांत शिंदे यांनी या दोन्ही सभा न भूतो न भविष्यती अशा होतील यासाठी ही नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली आहे फॉर्म भरण्याच्या रॅलीत पन्नास हजार जास्त लोक फॉर्म भरायला आले होते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आमच्या जिल्ह्यामध्ये येत व जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी सभा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभांना भूतवण भविष्य व्हाव्यात यासाठी नियोजन सुरू असल्याचे सांगितले बारा तारखेला सन्मान्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सभा जी आहे ती बारा तारखेला राजसाहेबांची आणि पंधरा तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची सभा जी आहे ही खारेगावला आणि कल्याण वेस्टला आहे त्याच्या संदर्भात सभा जे आहे हे नियोजन इथे आम्ही करतोय सर्व शहरातील प्रमुख पदाधिकारी जे आहेत इथे बोलवलेले आहेत सर्व पक्षीय पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि या दोन्ही सभा ज्या आहेत या भूतो भूतोन भविष्य अशा होतील त्याच्यासाठी ही नियोजनाची सभा इथे आयोजित केली याच्या अगोदर आपण पाहिलं की फॉर्म भरण्याला देखील रॅली फॉर्म फॉर्म भरण्याची रॅली जी आहे ही देखील भूतोन भविष्य अशी झाली पन्नास साठ हजारपेक्षा जास्त लोक जे फक्त फॉर्म भरायला आले होते तर आम्हाला जे आहे हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे आमच्या जिल्ह्यामध्ये येत आहेत तर या जिल्ह्यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी सभा जी आहे एक लाखापेक्षा जास्त लोक आले पाहिजे त्याच्यासाठी हे नियोजन आम्ही करतो मी आपल्यामध्ये दे लोकांना देखील आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये तारखेला वर्टेक्स ग्राउंड कल्याण वेस्ट इथे दुपारी दोन वाजता जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहावं आणि त्याचबरोबर बारा तारखेला खारेगावला नाईन्टी फीट रोडला माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सभेला जे आहे हे सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं अभिलाष डावरे पीव्ही न्यूज कल्याण